सप्रेम जय महाराष्ट्र. विश्वगुरु, लोहपुरुष, युगपुरुष, बऱ्याच वेळा काही कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा टोप सुद्धा डोक्यावर चढवलेले आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी पूर्ण विश्वामध्ये भारत देशाला विश्वाच्या नकाशावर मोठं करण्यासाठी त्यांची प्रचंड धडपड चालू आहे. आनंद वाटतो. नरेंद्र मोदी साहेब आपण जगभरात जातात, भारत देशाचं तिथं जाऊन कौतुक होतं, त्यासोबत आपलं सुद्धा प्रचंड कौतुक होतं. आपण सेकंड करतात, आपण गळे भेटतात ना, आम्हाला खूप आनंद वाटतो. आपल्या देशाचे पंतप्रधान आपल्या भारतासाठी किती जाऊन या पूर्ण जगामध्ये किती आनंद आणि छाती ठोकून, ती छप्पन इंचाची छाती ठोकून तुम्ही सांगतात माझा भारत देश असा, आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार. पण आज विश्वगुरु महोदय पंतप्रधानजी, मी खूप छोटा शिवसैनिक आहे, कदाचित माझी लायकी नसेल आपल्यावर चिखलफेक करण्याची, पण मी चिखलफेक करत नाही. मी या भारताचा नागरिक म्हणून, एक या महाराष्ट्राच्या रयतेतला एक छोटासा एक मराठा म्हणून, एक मराठी माणूस म्हणून, एक महाराष्ट्रीयन म्हणून माझं दुःख, माझी यातना मी सांगेन. पंतप्रधान साहेब, आपल्या सत्तेमधील केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांची मुलगी यात्रा महोत्सवामध्ये जाते, तिच्यासोबत चार ते पाच मुली असतात त्यांच्या सिक्युरिटीसाठी, कारण मंत्र्याची मुलगी आहे ना, त्यांच्या सिक्युरिटीसाठी पोलीस गार्ड असतात. ते यात्रेमध्ये जातात, त्या ठिकाणी काही टवाळखोर त्यांची छेड काढतात. छेड काढली म्हणून ते पोलीस गार्ड त्यांना विरोध करतात, त्यांना सुद्धा अक्षरशः ते टवाळखोर धक्काबुक्की करतात. आज खाकीची सुद्धा किंमत राहिली नाही, पोलिसांनाही सुद्धा आता हे टवाळखोर, हे नालायक, हे राजकारण्यांच्या जीवावर, दोन नंबर धंद्यावाल्यांच्या जीवावर आज इतकी दादागिरी करतात, पोलिसांना सुद्धा जुमानत नाही. आणि ते टवाळखोरांच्या विरोधात ते पोलीस गार्ड पोलीस स्टेशन, जळगावच्या पोलीस स्टेशन जाऊ जाऊन त्या ठिकाणी तक्रार करतात, तरीही दोन दिवस त्या तक्रारीचं निवारण होत नाही. केंद्रीय मंत्र्यांची मुलगी, खडसे कुटुंबातली मुलगी, एकनाथजी खडसे साहेबांची नात, तेवढ्या मोठ्या घरातल्या मंत्र्याच्या मुलीची सुद्धा जर दखल घेतल्या जात नसेल तर माझ्या सोशल मीडियावरील मित्रांनो, तुमच्या आमच्या घरातल्या मुलीचं काय, तुमच्या आमच्या माता भगिनींचं काय? बघतोय आपण रोज. आता पुण्याचा प्रकार, बसमध्ये जाऊन त्या मुलीवर बलात्कार केला, तो नराधम पकडला. आता त्याला सुद्धा फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणतील, पण त्याच्यावर सुद्धा जातीचं राजकारण चालू होईल, कुरघोड्या चालू होतील, तो कुणाचा कार्यकर्ता होता, अनेक हळूहळू गोष्टीचा उलगडा होत जाईल. कदाचित त्याला सुद्धा एक तर बंदुकीच्या गोळीनं मारून टाकतील किंवा त्याला तुरुंगात डांबून ठेवतील. अशा प्रकारे राजकारण चालेल, पण फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून लवकरात लवकर त्याला फाशी देणार नाही हे आपले आजचे सत्ताधारी.
स्वतः केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांना पोलीस स्टेशनला यावं लागलं, पोलिसांना जाब विचारावा लागला, तेव्हा कुठं पोलिसांनी हालचाल चालू केली. विचार करा, आपण या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, ज्या देशाची प्रगती होईल, देश आधुनिक होतोय, देश भारताच्या जगाच्या नकाशावर जर आपल्याला मोठं व्हायचं असेल तर आपली महिला जर सुरक्षित असेल. आत्ता छावा चित्रपट चालू आहे, आपण सगळेजण छावाचं कौतुक करतोय, पण छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवराय असतील, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ असतील, यांनी सगळ्या मायलेकींचं संरक्षण केलं, त्यांना आदर केला त्यांचा, म्हणून हा महाराष्ट्र टिकला. म्हणून आज आपण या महाराष्ट्रामध्ये सुखाचा आणि आनंदाचा श्वास घेतोय, लक्षात ठेवा. एका मंत्र्याच्या घरची मुलगी जर सुरक्षित नसेल तर सामान्य मुलीचं काय? पोलीस प्रशासनाची चुकी नाहीये, कारण वचक पाहिजे त्यावर शासनाचा, शासनाचा वचकच नाही. रोज बलात्कार, रोज दरोडे, बलात्कार करून खून होतोय. शाळेत जाणाऱ्या मुली, एस टी स्टँड परिसरामध्ये असेल, यात्रा असतील, सार्वजनिक ठिकाणी जिथे जिथे नाट्यगृह असतील तिथं तिथं नकळत नकळत स्पर्श करण्याचा प्रयत्न, तिच्याकडे डोळ्यातून तिच्याकडे घाण नजरेने पाहण्याचा प्रयत्न, अशा प्रकारे त्या महिलांवर इतके अत्याचार होत आहेत. काही आमच्या माता भगिनी असतील, लाजपोटी आपली बदनामी होऊ नये, आपल्या बापाची बदनामी होऊ नये, आपल्या कुटुंबाची बदनामी होऊ नये म्हणून आपल्या कुटुंबाला सांगत नाही, म्हणून हे टवाळखोर माजतात. छत्रपती शिवरायांसारखा कायदा केला पाहिजे, जागेवर त्याचा चौरंग केला पाहिजे, तरच आणि तरच या गोष्टींना आळा बसेल. वाईट वाटलं आज मंत्र्याची मुलगी सुखी नाही. विश्वगुरु म्हणणाऱ्या नरेंद्र मोदी साहेब आपल्या सत्तेमध्ये त्या, आज त्यांची मुलगी सुखी नाही हो, त्यांची मुलगी सुरक्षित नाही हो. आमच्या घरच्या लेकीबाळी कशा सुरक्षित राहतील? का मतं मागून आपण, का खोटं नाटक बोलून आपण सत्तेमध्ये येतात? जर तुम्ही आमच्या महिलांना सुरक्षा देत नसेल तर राजीनामा द्या लगेच तुम्ही. अधिकार नाही तुम्हाला, नैतिक अधिकार नाही तुम्हाला. नाकाने कांदे सोलणारे आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन हे उपमुख्यमंत्री काय लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणतात. आज आमची लाडकी बहीण आहे सुरक्षित? निम्म्या तर लाडक्या बहिणी तुम्ही अपात्र केल्यात. फक्त खोटं बोलून सत्तेत आलात, सेटिंग करून सत्तेत आलात, फसवून सत्तेत आलात. अनैतिक, आता शब्द नाहीत माझ्याकडे बोलण्यासाठी, राग येतो राग. आमच्या माता भगिनी, आमच्या मुलीबाळी सुखी नाही आहेत ना, हे पाप तुम्हाला लागणार आहे, लक्षात ठेवा. आमच्या मुलीबाळी सुखी ठेवत नाही तुम्ही. फक्त सत्तेत, फक्त पालकमंत्र्यासाठी वाद करायचे, फक्त आम्हाला पीए भेटत नाही, आम्हाला मंत्रालयामध्ये खोली रूम भेटत नाही, यावरून तुमचे भांडणं चालू. आमच्या लेकीबाळी सुखी नाही. निषेध व्यक्त करण्याच्या सुद्धा लायकीचे नाहीत तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.